आपण पाहत आहात लाईव्ह चॅनल आपण लाईव्ह महाराष्ट्र टाइम्स न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा व सबस्क्राईब करा आपल्याला माहिती आहे की लोकसभा मतमोजणी बंदो जो आहे मतमोजणी जी आहे ती चार तारखेला होते चार जूनला सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणीची प्रक्रिया चालू होणार आहे ती संध्याकाळी संपेपर्यंत राहील तर त्या अनुषंगाने आपण शहरामध्ये बंदोबस्त तर लावण्यात येणारच आहे परंतु त्याच्या व्यतिरिक्त काही महत्त्वाचे जे पॉइंट्स आहेत की रामवाडी गोडाहून या ठिकाणी बेचाळीस लोकसभा सोलापूर आणि माढा याच सुद्धा या ठिकाणी मतमोजणी होणार आहे तर त्याच्या अनुषंगाने जे पब्लिक त्या ठिकाणी येतील किंवा त्या त्या पक्षाचे जे कोणी कार्यकर्ते येतील तर त्यांच्यासाठी काही डायव्हर्जन केलेले आहेत आणि जो जांभिर चौक आहे जांभीर चौकापासून चौका जर आपण बघितला तर मोदी चौक मोदी चौकाच्या ठिकाणापासून पुढे आपण कुणालाही सोडणार नाही हो। मोदी चौकाच्या ठिकाणीच पब्लिक उभे राहतील त्यानंतर मसीहा चौक त्या साईडने येणारे तिथं आपण ब्लॉक करतोय मसीहा चौकामध्ये लोक उभे राहतील त्यानंतर पाच कंदील चौकाच्या ठिकाणी लोक उभे राहतील त्याच्यापासून पुढे जो आहे म्हणजे मोदी चौकीपासून पुढं जे, जे साठी काउंटिंग एजंट येणार आहेत किंवा जो स्टाफ आहे त्यांनाच तिथून पुढं अलाउट करण्यात येणार आहे आणि ज्यांना काउंटिंग एजंट जे आहे त्यांना कलेक्टर ऑफिसकडून विशिष्ट पास दिला जाणार आहे त्या व्यतिरिक्त ते त्यांचं स्वतःचं जे काही आय डी प्रूफ असेल तर ते असल्याशिवाय त्यांना पुढे आपण सोडणार नाही हो। तर काउंटिंग एजंट फक्त मोदी चौकातून रामवाडी गोडाऊन पर्यंत जातील परंतु पब्लिक जे आहेत ते मोदी चौकी मसीहा चौक पाच कंदील चौक या ठिकाणी पब्लिक राहतील आणि जामनेर चौकामध्ये तिथं पी एस सी स्टीमची सोय करण्यात येणार आहे त्याच्यावरून सगळ्यांना तिथं रिझल्ट जो काही डिक्लेअर होईल अनाऊन्स होईल तो तिथून तिथून ऐकायला येईल याच्या व्यतिरिक्त असा आहे की जेव्हा त्या ठिकाणी काही गोष्टीच्या नेण्यासाठी आपण प्रोहिबिट करतोय त्याच्या अनुषंगाने एकशे चव्वेचाळीसचा आदेश काढण्यात येईल आणि त्याची माहिती आपल्याला कळवण्यात येईल याच्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचं आहे की जेव्हा निकाल डिक्लेअर होईल आणि जे विजयी उमेदवार होतील त्यांचे कार्यकर्ते जे येतील त्यांचे टू व्हीलर वगैरे जे आहेत तर कुणीही टू व्हीलर घेऊन चार किंवा पाच लोक एकत्र फिरणार नाहीत किंवा रॅली काढणार नाहीत कारण सदतीस एक, एक तीनचा आदेश आपल्याकडे लागू आहे आणि त्याच्या अनुषंगाने त्यांच्यावर स्थिक कारवाई करण्यात येईल शहरात आपण छप्पन ठिकाणी फिक्स पॉईंट लावणार आहोत याच्या व्यतिरिक्त है कि है, ले ले। तर असे कुणीही रॅली काढायची नाही आहे कारण शहरामध्ये आपल्याला टू व्हीलर रॅली असू दे किंवा फोर व्हीलर रॅली आहे त्याला मज्जाव करण्यात आलेली आहे बंदी करण्यात आलेली आहे त्यामुळे कुणीही टू व्हीलर रॅली काढणार नाही असं जर केलं तर त्यांच्यावर स्ट्रिक्ट कायदेशीर कारवाई करण्यात येईल याच्या व्यतिरिक्त ज्या काही सभा असतील किंवा विजयी मिरवणुका असतील सदतीस एक तीनचा आदेश असल्यामुळे बंदी आहे बिना परवाना कुणालाही मिरवणुका किंवा सभा घेता येणार नाही तर या इलेक्शनच्या अनुषंगाने सॉरी मतदान मतमोजणीच्या अनुषंगाने ह्या उपाययोजना केलेल्या आहेत तर याची सर्वांनी नोंद घ्यायचे आणि लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स साठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यामध्ये मोठ्या खेडेगावांमध्ये सुद्धा प्रतिनिधी नेमणे आहे मुख्य संपादक प्राचार्य डॉक्टर एस के गायकवाड संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन